आजचा व्हिडिओ हा फक्त पालकांसाठी नाही आहे, तर पालक आणि विद्यार्थी या दोघांसाठी आहे. कारण बरेच पालक मला जेव्हा कॉल करतात तेव्हा विचारतात की सर, आमच्या मुलांना इंग्रजी वाचता येतं पण त्याच्या स्पेलिंग मिस्टेक्स होत आहेत, तर त्याच्यावर काही उपाय सांगा ना. आज मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की तुमच्या मुलांच्या स्पेलिंग मिस्टेक्स का होत आहेत. अर्थात हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर फक्त हा व्हिडिओ थोडासा पॉज करा, तुम्ही तुमच्या मुलाला बोलवा, हातात पेन आणि वही जरूर ठेवा. तुम्हाला पुढच्या काही मिनिटात समजेल की तुमच्या मुलांना रीडिंग करता येतं पण त्यांच्या स्पेलिंग मिस्टेक्स का चुकत आहेत, त्याचं सोल्युशनसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सो I hope तुमचा मुलगा, तुमची मुलगी तुमच्यासोबत असेल, कारण आजचा हा व्हिडिओ आहे तो पालक आणि विद्यार्थी दोघांनी एकत्र बघायला हवा आहे असं मला वाटतं. सो बघा, हे चार शब्द मी इथे लिहिले, तुमच्या मुलांना तुम्हाला हे वाचून दाखवायचे आहे. तुम्ही त्यांना सांगू शकता वाचायला. हा शब्द काय आहे? येस, हा शब्द आहे अल्टरनेटिव्हली. हा शब्द काय आहे? अल्टरनेटिव्हली. I hope तुमच्या मुलाने हा शब्द वाचला असेल, अल्टरनेटिव्हली. पुढचा शब्द मुलांना वाचायला सांगा. Very good. हा शब्द मुलांनी वाचला असेल, R T स्टी कली, R T स्टी कली, आर्टिस्टिकली. हा शब्द मुलांना वाचायला सांगा, तुमची मुलं वाचतील. पोलाइट. I am sure हा शब्द तुम्ही वाचला असेल, पोलाइट. हा शब्द वाचायला सांगा. Yes, greedily. So थोड्या थोड्या फरकाने तुम्ही हे शब्द वाचले असतीलच, I am sure. म्हणजे काहींना वेळ लागला असेल, काहींचं थोडंसं चुकलं असेल, पण तुम्हाला हे शब्द वाचता आले असते. आता बघा, तुमच्या मुलांना हे शब्द वाचता येत आहेत पण स्पेलिंग मिस्टेक्स का होत आहेत त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळणार आहे. सो आता बघा, तुम्हाला मी जे इंग्रजी शब्द लिहिले होते ते पुसलेले आहेत. मगाशी तुमच्या मुलांनी ते शब्द वाचले होते, राईट? जर वाचले नसेल तर पुन्हा एकदा बॅक जा हवं तर त्यांना पुन्हा वाचायला सांगा, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि आत्ता तुमच्या समोर ते शब्द आहेत. आता यावेळी तुमच्या मुलांना अल्टरनेटिव्हलीची स्पेलिंग लिहायला सांगा. त्याने तो शब्द वाचलाय, तो लिहिताना कसा लिहितोय माझ्यासोबत त्यांना लिहायला सांगा, किंवा तुम्ही व्हिडिओ पॉज करा, त्याला लिहून ठेवायला सांगा. ओके, आता बघा इथे अल्टरनेटिव्हली ह्या शब्दात तुमची मुलं कशी लिहितील, तर जनरली अ साठी ते तुम्हाला ए वापरताना दिसतील, काही प्रॉब्लेम नाही. पण जेव्हा ल म्हणतील आणि जेव्हा टर म्हणायची वेळ येईल त्यावेळी ते मे बी असं काहीतरी केलं असेल. अल्टर ने म्हणतील तेव्हा ते NE लिहितील, अल्टरनेटिव्ह म्हणताना ते TIV असं म्हणतील. लीला मे बी काही जण LI म्हणतात. पण ओरिजिनली स्पेलिंग काय होती? ओरिजिनली स्पेलिंग होती अल टर ने टिव्ह ली. आता तुम्ही सांगा की याच्यामध्ये आणि याच्यामध्ये हा जो गॅप पडला किंवा हा जो फरक पडला मुलांच्या स्पेलिंगमध्ये तो का? जर त्याला वाचता येत होतं तर स्पेलिंग मात्र एवढी का चुकली? त्याचं कारण आहे त्याने फक्त वाचलं, पण वाचत असताना त्याने ऑब्झर्वेशन केलं नाही की जेव्हा टर होतं त्यावेळी TAR, कारण जनरली मुलं AR लिहायला जातात टरसाठी, सो TER. अर्थात हे जे ऑब्झर्वेशन आहे ना, हे आपल्या ऑनलाईन कोर्समध्ये पण शिकवलं जातं, स्पेलिंग फॉर्मेशनची बॅच असते. कारण मुलांना ह्या ज्या ऑब्झर्वेशनच्या गोष्टी असतात, जसं की ने, जनरली मुलांना काय वाटतं, नला ई लागला ने होणार, पण हा लॉंग साऊंड आहे, हा कसा वापरायचा, कधी वापरायचा, हे जर मुलांना सांगितलं तर ह्या गोष्टी सोप्या होतात. सो मुलं ऑब्झर्वेशन करत नाही कारण ते फक्त वाचतात. जसं आता बघा आर्टिस्टिकली, व्हिडिओ होता पॉज करा, तुम्ही आर्टिस्टिकली स्पेलिंग लिहायला सांगा तुमच्या मुलांना आणि पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये या आणि तुम्ही बघा की मुलाने नेमकी काय चूक केली. R okay T स्टी क ली. सो I am sure तुमच्या मुलांनी इथे काही चुका केल्या असतील. उदाहरणार्थ इथे डबल एल आहे, तो त्यांनी लिहिला नसेल, राईट. क साठी मे बी काही मुलांनी के लिहिला असेल, कारण बरीच मुलं क म्हटल्यानंतर के लिहितात, राईट. सो इथे स्टी कदाचित लिहिताना स आणि ए टी एकत्र लिहिले नसतील. सो अशा गोष्टी, किंवा आर लिहितानाच मुळात सुरुवातीला चूक झाली असेल. सो ह्या गोष्टी आता याला आपण आर कंट्रोल म्हणतो, हे मुलांना माहिती नसतं. RT हा जो अल आहे तो याला आपण सफिक्स म्हणतो. सो ह्या बेसिक गोष्टी जर ऑलरेडी मुलांना माहिती असेल तर त्यांचं ऑब्झर्वेशन खूप सोपं होतं. पण जे ऑब्झर्वेशन करण्यासाठी त्या मुलांना गोष्टी अगोदर समजावून सांगणं गरजेचं असतं, जेणेकरून मुलं त्या गोष्टी समजायला सुरुवात करतील. जसं आता पोलाईट स्पेलिंग, तुम्हाला काय वाटतं पोलाईटची स्पेलिंग तुम्ही लिहा. ओके, मी थोडंसं थांबतो, तुम्ही हवं तर पॉज करा, पोलाईटची स्पेलिंग लिहा. पोलाईटची स्पेलिंग काय झाली? पो. आता जेव्हा लाईट म्हणतात, बरीच मुलं काय करतात, ला म्हटलं की LA, पोला, ई मग काहीतरी ई लिहितात आणि ट. सो अशी काहीतरी मराठी सारखी स्पेलिंग बनवायला जातात. बट पोलाईटची स्पेलिंग PO आणि हा जो लाईट आहे, जेव्हा आई म्हटलं जातं तेव्हा आपल्याला आय म्हणायचं आहे, पण जेव्हा आय म्हणतो त्याच्या जोडीला आपल्याला ई म्हणायचं आहे. ह्याला मी मॅजिक ई म्हणतो. आता ह्या गोष्टी मुलांना स्वतः समजणार नाही की मॅजिक ई काय असतं, हा लॉंग साऊंड काय असतो, हे समजावणं त्यांना गरजेचं असतं, जेणेकरून ह्या स्पेलिंग्स ते ऑब्झर्व करायला शिकतील. जसे आता ग्रीडिली, व्हिडिओ पॉज करा आणि ग्रीडिलीची स्पेलिंग लिहायला सांगा. सो ग्रीडिलीची स्पेलिंग लिहिताना मे बी ग्र आय असं काहीतरी, बरोबर, मे बी अशी काहीतरी लिहिली असेल. ग्रीडिलीची स्पेलिंग काय आहे? Double E. आता मुलाने GRI लिहिलं त्याच्या दृष्टिकोनातून ते बरोबर आहे, पण डबल ई होता हे ऑब्झर्वेशनने मुलांना कळायला पाहिजे की ग्रीडिली शब्दामध्ये डबल ई, हा DI त्याला आय आणि LY. आता बरीच मुलं मी बघितली की शेवटची वेलांटी जेव्हा येते आय लिहितात, कारण त्यांना हे सांगणं गरजेचं असतं की शेवटची वेलांटी इंग्रज लोक नेहमी वायने लिहितात. सो या छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा त्यांना एक्सप्लेन केल्या जातात त्यावेळी ते स्पेलिंग जे आहे ते ऑब्झर्व करायला शिकतात आणि जेव्हा ते लिहायला जातात त्यावेळी ह्या ज्या गोष्टी त्यांना मदत करतात की मॅजिक ई काय आहे, शेवटची वेलांटी, सफिक्स कसा ओळखायचा, आर कंट्रोल कसं असतं. सो ह्या गोष्टी किंवा ए साठी कोणकोणते आवाज असतात, कारण मुलांच्या डोक्यामध्ये फक्त ने म्हटलं की डोक्यात येते NE. So I am sure की तुमच्या मुलांनी पण मी ज्या गोष्टी सांगतोय त्या चुका तुमच्या मुलांनी पण केल्या असतील आणि त्याचं एकमेव कारण आहे तुमची मुलं रीडिंग करताना ऑब्झर्वेशन करत नाही. स्पेलिंगला ऑब्झर्व करणं, पाठांतर नाही, कारण पाठांतर म्हणजे कुठेही अंडरस्टँडिंग नाही, कुठेही ऑब्झर्वेशन नाही, फक्त जी स्पेलिंग आहे ती फक्त पाठांतर करायची, रिपीट करायची वारंवार आणि ती डोक्यामध्ये बसते. पण जी गोष्ट पाठांतर करता येते ती विसरायला पण होते, हे तुम्हाला माहिती आहे. सो जर विसरायचं नसेल तर अंडरस्टँडिंग आणि ऑब्झर्वेशन यांचं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकलात तर तुम्ही सहज 5-10 मिनिटांमध्ये 20-25 स्पेलिंग्स इझिली पाठांतर करू शकता किंवा लक्षात ठेवू शकता. अर्थात हे जर तुम्हाला घरी करता येत नसेल तर स्पेलिंग फॉर्मेशनची आपली बॅच असते, त्याच्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर डेफिनेटली या कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचं नाव सांगू शकता. मी व्हॉट्सअप नंबर देणारच आहे, सो त्याच्यावर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.